श्री स्वामी समर्थ. आता तुम्हाला हे बघूनच कळलं असेल का आज आपण काय बनवतो. तर या आहे मूग डाळीच्या वड्या. जर सपोज काही भाजीला नसलं तर आपण ह्या वड्या खाऊ शकतो. त्याची भाजी बनवून खूप सुंदर अशी भाजी होते. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मूग डाळ घेतली आहे, ते पण छिलक्याची डाळ घ्यायची आहे मूग डाळ. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की मूग डाळ अतिशय छान अशी हिरवी हिरवी आहे, पण हे नंतर आपल्याला साल काढावं लागतं. आता सकाळचे पाच वाजले आहे, मी पाच वाजता ही डाळ भिजू टाकलेली आहे. तर निदान ही डाळ साधारण तरी सहा तास ही डाळ भिजवायची आहे ना. आता अकरा ते साडे अकराच्या दरम्यान मी ही डाळ आता धुवत आहे. अशीच हातावर घासू घासू हे डाळ धुतल्या जाते. म्हणजे काय होतं ना, भिजल्यानंतर त्यातले साल निघते आणि राहिलेले जे साल आहे ते आपण हातावर जर घासून हे केलं तर निघून जातं. आधी क काही काही जणं कसं ना, मला आठवते माझी आजी आई वगैरे जसं पोतं पोतं असते ना ते नारळाच्या दोरीचं, तर त्यांच्यावर ते घासून धुवत होते. पण आता ते काही शक्य नाही आहे, त्याच्यामुळे मग असंही आपण धुवू शकतो, फक्त एवढा वेळ थोडासा जास्त लागतो त्याच्यासाठी. आता मी तुम्ही बघू शकता मी छान अशी हाताने घासू घासू छान धुवत आहे, म्हणजे याच्यामधले सगळे साल हे निघून जाते. एकदम पूर्ण साल निघत नाही, पण मग जसं जसं हे काढून टाकायचं, पाणी बाजूला काढायचं आणि सालसुद्धा आपल्या बाजूला येतं. आता तुम्ही बघू शकता मी ते एक चाळणी घेतली आहे आणि एक छोटं वाटा घेतला आहे. आता हे पाणी याच्यामध्ये टाकून काढून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला शक्य असेल, पाणी जास्त असेल तर तुम्ही काय करू शकता की दुसरं दुसरं पाणी वापरू वापरू जोपर्यंत साल निघत नाही तोपर्यंत तुम्ही ते पाणी म्हणजे पाण्याने धुवू शकता. नाही तर मग कोणी काय करतं की साल हे काढून घेते, म्हणूनच हे चाळणी आपण ठेवलं का पाणी गळलं जातं आणि साल हे चाळणीवर राहते. तर काय होतं की ह्याच पाणी टाकून आपण परत हे छान असं धुवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता असं हलव हलव धुतलं की साल हे काय होतं याचेवाले हलकी असते, त्याच्यामुळे ते सामोर येते पाण्याच्या साहाय्याने आणि डाळ हे मागे राहते. हा तुम्ही बघू शकता अर्ध्यापेक्षा जास्त आपलं साल हे निघून गेलं. आता हे सामोर आलं त्याच्यामुळे मी हे सगळं हातानेच काढून घेते. जेवढं शक्य आहे तेवढं हे हाताने काढून घ्यायचं आणि परत पाणी टाकून छान असं धुवून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता की मी छान अशी सालही काढून घेत आहे आणि पाणीसुद्धा. पण मी आहे ना काय केलं की प वेगवेगळं पाणी वापरत गेली, मी हेच पाण्याचा वापर केला नाही. पण कोणी कोणी मग काय करते, चाळणीने पाणी गाळते, त्याच्यामुळे मग तेच पाणी टाकू टाकू ते धुवावं लागतं. फक्त आपल्याला हे साल बाहेर काढा. हे तुम्ही बघू शकता पूर्ण साल मी अशी काढून घेतलेली आहे आणि परत आणखी पाणी टाकून परत आपल्याला ही साल काढून घ्यायचं आहे. आता जेव्हा शेवट डाळ असते थोडीफार त्याची साल अशी निघत नाही, त्याच्यामुळे काय करायचं की आपण ह्या चाळणीवर थोडंसं असं हाताने घासून घ्यायचं, मग जे जे राहिलेली चिकटलेली साल आहे तर ते निघून जाते.
आपण कोणी स्टीलची घेतात, जसं पोळ्या वगैरे ठेवतो ना ते चाळणी, पण ती चोपडी असते त्याच्यावर निघत नाही. त्याच्यामुळे मी काय केलं की तारीची हे जे ताराची चा जाळणी आहे त्यानेच ते गाळून घेते. आता तुम्ही बघू शकता इथं आपली डाळ छान अशी मस्त स्वच्छ धुवून झालेली आहे आणि त्याचप्रमाणे इथलं सालसुद्धा निघालं आहे. एक कटोराभर साल या अर्धा किलो डाळीचं निघालेलं आहे. आता आपण ही डाळ थोडंसं उन्हामध्ये सुकवण्यासाठी टाकूया. तुम्ही बघू शकता मी बाजूवर छान कॉटनची ओढणी घातली आणि त्याच्यावरती ही डाळ थोडीशी सुकवायसाठी, खूप अशी कडक ऊन नाही होऊ द्यायची, थोडं पाणी असेलच असंच ठेवून हे करायचं. आणि आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. प पूर्वी ही डाळ कशी ना पाट्यावर वाटली जात होती, पण आता पाटा वरवंटा खूप कमी झाला, त्याच्यामुळे ही डाळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायची, पण पाणी न घालता, पाण्याचा एकही थेंब न टाकता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी इथं हे डाळ पूर्ण छान अशी वाटून घेतली आहे. कोणी याच्यासोबत उडदाची डाळ टाकतात, पण मी उडदाच्या डाळ नाही टाकत, कारण ती डाळ चिकट असते आणि ती वाटण होत नाही. तर मग आता अशा वेळेस काय करतात सगळेजण की डाळ हे चक्कीवरूनच वाटून आणतात. याचीसुद्धा मशीन असते, त्या मशीनवरून वाटून आणतात. आता इथं मी एक छान परडं घेतलं आणि त्याच्यावरती ओढणी टाकून घेतलेली आहे कॉटनची. परडं म्हणजे जे बांबूच्या काडीने तयार केलं जातं गोल, ते असं परडं घेतलं आणि त्यानंतर आता आपण इथं छोट्या छोट्या वड्या टाकून घेणार आहोत. आता वड्याचा आकार हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. कोणी याच्यापेक्षा मोठे करतात, कोणी छान बारीक बारीक जसं चणे असते चण्यासारखे गोल गोल छान करतात. म्हणून मी त्याच्यामध्ये वड्यासुद्धा टाकून घेत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि नवीन असाल चॅनलला पहिल्यांदाच बघत असेल, चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या सो आपल्यासाठी येणार, त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आता तुम्ही बघू शकता मी इथं छान अशा वड्या टाकून घेत आहे. अगदी हातानेच टाकायची असते. हे जी सगळी प्रोसिजर आहे जर घरी करतो म्हटलं तर आपण हे करू शकता. हा वाळवणाचा माझा पहिला प्रकार आहे. उन्हाळ्यातलं पहिलं वाळवण मी वड्यापासून सुरुवात केलेली आहे. तुम्हीसुद्धा ह्या नक्की करा आणि कशा झ क झाल्या ते मला कमेंट्स करून सांगा. तुम्ही बघू शकता मी पूर्ण परडाभर काय वड्या करून घेतलेल्या आहे आणि आपलं वड्यासुद्धा पिवळ्या आणि सुंदर वाटते. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. धन्यवाद.